नगरपंचायतीतील मतदार सुज्ञ आहेत. आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत. हे निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं आजपर्यंत असलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील, सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील. म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी ह्या शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटप झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला, त्यानंतर मतदारांकडनं प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पारकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि 3 तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही. तर संदेश पारकर सारखाच कार्यकर्ता, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वसामान्यांत मिसळणारा हाच कार्यकर्ता या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत. अशा मतदारांना आम्ही निश्चितच शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम करतो.